आणि आता राज्यातनं महत्त्वाची मोठी बातमी येते. राज्यातील सौर ऊर्जा प्रकल्पांमध्ये अनेक ठिकाणी अडचणी येत आहेत. काही ठिकाणी राजकीय नेते अडचणी निर्माण करत असून मुख्यमंत्र्यांनी याविषयी कठोर भूमिका घेतलेली आहे. झिरो टॉलरन्स पॉलिसी ठेवत जागोजागी प्रकल्प होत असताना आमदारांकडूनच अडथळे आल्यास, अधिकाऱ्यांवर दबाव आल्यास, कोणत्याही पक्षानं हस्तक्षेप केल्यास त्याला उचलून जेलमध्ये टाका असे स्पष्ट आदेशच आता मुख्यमंत्र्यांनी दिले. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत. सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सागर, एकीकडे सगळ्यात महत्त्वाचा निर्णय हा आपल्या ऊर्जा बचतीसाठी घेतला जातोय, सौर ऊर्जेचा योग्य तो वापर होण्यासाठीच केला जातोय, मात्र तरीही अशा पद्धतीचे त्रास सहन करावे लागतात शेतकऱ्यांना. काय अधिक माहिती?
महाराष्ट्रामध्ये अनेक देशातल्या नामवंत कंपन्या सौर ऊर्जेच्या मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक करू पाहतायत. विशेष म्हणजे राज्य सरकार देखील त्याला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये सकारात्मक आहे. पण स्थानिक पातळीवर अनेक भागांमध्ये वेगवेगळ्या राजकीय पक्षांचेच नेते वेगवेगळ्या हेतूंनी अडवणूक करत असल्याचं कंपन्यांची तक्रार मुख्यमंत्र्यांकडे आलेली आहे आणि यानंतरच मुख्यमंत्र्यांनी कठोर भूमिका घेत कोणत्याही राजकीय पक्षाचा नेता असेल, तो स्वतःचा भाजपचा जरी आमदार असला किंवा भाजपचा पदाधिकारी असो किंवा अन्य कोणताही असो, जर तो खाली कंपन्यांना त्रास देत असेल तर कठोर भूमिका घ्या आणि कारवाई करा अशा स्वरूपात सांगण्यात आलेलं आहे. जर कुठल्या राजकीय प्रतिनिधींनी सत्तेतल्याच जर विरोध केला तर त्याला मुख्यमंत्र्यांचीच परवानगी आहे का, मुख्यमंत्र्यांकडे लेखी आणावं अशा स्वरूपाचे मागणी सुद्धा कंपन्यांनी करावी, इतकी कठोर भूमिका घ्या असं म्हटलेलं आहे. आपणास माहित आहे की मागील काही दिवसांमध्ये विशेषतः बीड आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये सौर ऊर्जा प्रकल्प वेगवेगळ्या कंपन्या येऊ पाहतायत आणि तिथे राजकीय गुंडागर्दी फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे आणि त्याच्यातूनच देशमुख सारखं प्रकरण घडलेलं आहे. या सगळ्या वेगवेगळ्या घटना, कंपन्यांच्या समोरचे वाद, हे त्याचे मिळवण्यासाठी कंत्राट यासाठी असलेले चढाओढ आणि यातनं झालेल्या हत्या, गुन्हेगारी हे सगळ्यात मोठे राजकीय विषय आता झाले होते. त्यातच मुख्यमंत्र्यांची ही भूमिका फार महत्त्वाची मानली जाते. कुठे ना कुठेतरी आगामी काळात मोठमोठ्या कंपन्यांना महाराष्ट्रात गुंतवणूक करावी आणि त्यांना कोणतीही राजकीय अडचण येऊ नये अशा स्वरूपाची भूमिका मुख्यमंत्र्यांनी घेतल्याचं दिसून येते. प्रज्ञा,
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी सागर.